Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता सिरवी बंधू शेजारी, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
ह्या कर्मचाऱ्यांचा, ह्या स्वच्छदूतांचा विचार कोणी केला नव्हता, ते त्यांनी केला. आणि अत्यंत ज्यांच्यामुळं ज्यांच्यामुळं जे पारितोषिक मिळालं त्याचे खरे मानकरी ते सगळे आहेत. मी एवढं सांगतो की खरे ब्रँड अँबॅसेडर ते आहेत. त्यामुळं मला ह्या सर्व लोकांचं अभिनंदन करायचं आहे म्हणून मी तो उभा आहे फक्त. मी तुम्हाला जे आपले स्वच्छता दूत, स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आपल्याला कदाचित तुम्हाला अंदाज नाही आहे, तुम्ही कधीची त्याचा बघितलेला नाही की किती मोठा पुरस्कार आपल्याला मिळाला आहे. आपण त्याचा विचारच केलेला नाही. आपण इतक्या उंचीवर गेलो आहे त्या स्वच्छता अभियानाच्या बाबतीत, तो विचार तुम्ही कदाचित केला नाही, पण मी केला. म्हणून मी संजय दादांना आणि किसनांना म्हणलं की तुम्ही जो कार्यक्रम घेतला आहे तो अत्यंत योग्य आहे. ह्या कर्मचाऱ्यांचा, ह्या स्वच्छदूतांचा विचार कोणी केला नव्हता, ते त्यांनी केला. आणि अत्यंत ज्यांच्यामुळं ज्यांच्यामुळं जे पारितोषिक मिळालं त्याचे खरे मानकरी ते सगळे आहेत. मी एवढं सांगतो की खरे ब्रँड अँबॅसेडर ते आहेत. आणि साहेब कसं आहे की तुम्ही म्हणाला की प्रशासक, आता राजकीय लोकांना आम्हाला असं वाटतं की निवडणूक झाली पाहिजे, पण जनतेला असं वाटतं की प्रशासक असल्यास चांगलं आहे. आमच्या विट्यात तर अशी परिस्थिती आहे. आम्हाला वाटतं निवडणूक लागली पाहिजे, संपली पाहिजे, झाली पाहिजे. लोकांना वाटतं एक नंबर चालले, कुणाचा त्रास नाही. <laughs> तर कदाचित तुम्हाला त्रास होत असेल, पण लोकांना मोकळ्या मनानं लोकांचे कामं होत आहेत, लोकांच्या बऱ्याच गोष्टी मार्गी लागत आहेत, असं आपल्या विटा शहरात तरी घडतंय.
माझी आता तो बाकीचा विषय बोलायचं ही ठिकाण नाही आहे, त्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, पण तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं आणि विट्यातील नागरिकांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.